टिमकी आणि टिचकी भाग चौदा. टिमकी आणि टिचकी आणि स्वीटी त्या चौकात गोंधळून थांबलेल्या असतात. तिथून नक्की कुठल्या दिशेला जायचं हेच त्यांना कळत नसतं. इतक्यात एका बिल्डिंगच्या घराच्या खिडकीतून एक कुत्रा बाहेर डोकावत भुंकून भुंकून टिचकीला हाक मारत असतो. त्याच्या मोठ्याने भुंकण्यामुळे टिचकी दचकून त्याच्याकडे बघायला लागते. त्याच्याकडे पाहिल्यावर टिचकी काही क्षण का होईना सगळं विसरून जाते. टिचकी चमकून विचारते, तू मुन्नाभाई आहेस? ती म्हणते, नाही, मी भाई नाही आहे, मी ताई आहे. ती एक गोल्डन रिट्रीवर जातीची फिमेल डॉग असते. तिच्या डोक्यावर हेअरबँड लावलेला असतो आणि अंगात झबलं अडकवलेलं असतं. तिचे केस मस्त शाईन करत असतात आणि खिडकीवर ठेवलेले पंजे ग्लो करताना दिसत असतात. ते वेगळं ध्यान बघून टिचकी थोडी बावरते. तिच्याकडे एक टक बघतच राहते. टिमकी तिला ढोसत म्हणते, तिने ग्रूमिंग केलं आहे. तरी तिच्यावरचं टिचकीचं लक्ष ढळत नाही. टिमकी परत तिला सांगते, म्हणजे तिला डॉग्सच्या ब्युटी पार्लरमध्ये नेलं आहे. तिथे असं छान आवरून देतात. मी पण तुला तिथे एक दिवस घेऊन जाईन हं. बोलता बोलता त्या तिघी बिल्डिंगच्या खिडकीपाशी येतात. टिचकीला हे सगळं दिसत असतं पण वळत नसतं. टिमकी आता तिला गदागदा हलवत म्हणते, ती तुझ्याकडे बघून भुंकते आहे म्हणजे ती तुलाच बोलवते आहे. मग ऐक ना ती काय सांगते आहे ते. स्वीटी तिच्याकडे भुंकत म्हणते, हे काय ध्यान करून घेतलंय हिनी. त्याबरोबर ती खिडकीतली कुत्री स्वीटीकडे पाहत रागाने गुरगुरायला लागते. त्याबरोबर टिचकी भानावर येते. ती स्वीटीकडे पाहत तिला विचारते, तुझा नक्की प्रॉब्लेम तरी काय आहे? तू का सगळ्यांना उलट बोलतेस? प्रत्येकाशी का पंगा घेतेस? तिचं बोलणं ऐकून स्वीटी थोडी खजील होत म्हणते, काय करू, काही सवयी नाही मोडता येत. मी खूप दिवस रस्त्यावर राहिलेली आहे. नंतर अंबरदादांनी रेस्क्यू करून मला छान घर दिलं, पण आधीचं लाईफ मी विसरू शकत नाही. रस्त्यावर तुम्हाला क्षणोक्षणी जगण्यासाठी, खाण्यासाठी संघर्ष करावा लागतो. इतकं बोलून स्वीटी गप्प बसते आणि आपल्या भूतकाळात हरवून जाते. तिचं बोलणं ऐकून ती कुत्री पण जरा शांत होते. तिला पण स्वीटीसाठी थोडी दया आणि सहानुभूती वाटते. टिचकी गंभीर होत स्वीटीला सांगते, मी पण रस्त्यावर राहिलेली आहे, फक्त माझ्या सुदैवाने अगदी थोडे दिवस. मला घरी ठेवण्यासाठी टिमकीनी जे काही केलं ते मी कधीच विसरणार नाही. तुझं पण बरोबर आहे स्वीटी, सॉरी, तुझ्याबरोबर असं व्हायला नको होतं, पण आता ते सगळं विसर. त्या काय बोलत आहेत हे टिमकीला काहीच कळत नसतं. ती टिचकीला म्हणते, ती काय म्हणते आहे? तिला निओ इथून कुठे गेला आहे हे माहिती आहे का? त्यावर खिडकीतून ती मान उडवत म्हणते, तेच तर सांगण्यासाठी इतकं भुंकून मी जीवाचा एवढा आटापिटा करत होते ना, पण ह्या दोघींचं आपलं तिसरंच चालू आहे. ती लाडं लाडं बोलायला लागते. हे बघा, मी अगदी वेल ट्रेन डॉग आहे. आम्ही इतकं भुंकत नाही. आमच्या मॅनर्समध्ये ते बसत नाही. त्या डॉननी खरं तर मुन्नाभाईला मेसेज दिला होता, पण त्याला घरच्यांनी फिरायला नेलं असताना म्हणे त्याला एक रस्त्यावरचा कुत्रा गालाला चावला, तर ह्याने लगेच दुसरा गाल त्याच्या पुढे केला. म्हणून मग आत्ताच त्याला डॉक्टरकडे नेलं आहे. म्हणून जाता जाता त्याने मला तुम्हाला मेसेज द्यायला सांगितलं. त्याने मेसेज दिला म्हणून, नाहीतर मी कोणाच्या अध्यात मध्यात पडत नाही. तिचं ते लाडे लाडे बोलणं ऐकून स्वीटीला तर जोरात हसायलाच येणार असतं, पण तेवढ्यात टिचकी तिला पंजाने ढोसत सांगते, आता अजून नको ना प्लीज हसायला लावूस, आपल्याला निओला शोधायचं आहे ना. ते ऐकून मागे तोंड करून वळत रस्त्यावरच्या ट्रॅफिककडे पाहत स्वीटी कसं बसं स्वतःला आवरते. टिचकी स्वीटीकडे दुर्लक्ष करून त्या खिडकीखाली अजून जवळ जाते आणि तिला म्हणते, काय माहिती आहे तुला ते पटकन सांग ना. ती म्हणते, काय म्हणतेस ग तू, मी क्युटी आहे. टिचकी म्हणते, हो हो तू क्यूटच आहेस, पण काय ते सांग ना लवकर. ती म्हणते, तसं नाही, मी क्यूटच आहे म्हणून माझं नावच क्युटी आहे. टिचकी म्हणते, how cute, मी टिचकी आणि ही स्वीटी आहे आणि ती मुलगी टिमकी आहे. टिचकी तिला त्यांची ओळख करून देते. क्युटी तिच्या बोलण्याकडे दुर्लक्ष करत म्हणते, आम्ही एकमेकांना आमच्या मालकाप्रमाणेच रिस्पेक्ट देत असतो. ते ऐकून स्वीटीचा कंट्रोल सुटतो आणि ती खदाखदा हसायला लागते. तिचं हसणं ऐकून क्युटीचे कान आणि शेपूट रागाने ताठ होते. आता मात्र टिचकी देखील आपला पंजा डोक्याला लावत तिला म्हणते, ती तुला नाही त्या ट्रॅफिकला बघून हसली. मिस क्युटी, आपण आम्हाला सांगाल का तुम्ही बिगल जातीच्या डॉगला पाहिलं आहे का? आणि बघितलं असेल तर कुठल्या दिशेने जाताना पाहिलं आहे? क्युटी स्वतःचा ताठा दाखवत तोंड वेंगाडत म्हणते, दोन अस्वच्छ माणसं त्यांच्या इतक्याच खटारा स्कूटरवरून एका बिगलला त्या रस्त्याने घेऊन जाताना मी काही वेळापूर्वी पाहिलं होतं. तो खूप केविलवाणा दिसत होता आणि कुई कुई करत काहीतरी सांगायचा प्रयत्न करत होता. त्याला ते जबरदस्तीने घेऊन जात होते असं वाटत होतं. पण ज्या ट्रॅफिकमुळे तुझ्याबरोबरच्या त्या स्वीटीला हसायला येतं आहे, त्याच ट्रॅफिकच्या गोंधळात मला काही ऐकू येणं शक्य झालं नाही. तिचं बोलणं ऐकून स्वीटी क्युटीकडे खुन्नस देत बघायला लागते. टिचकी तिला नजरेने शांत करत क्युटीला मान लावून thank you म्हणते आणि त्या तिघी तिने दाखवलेल्या दिशेने घाईघाईने जवळपास धावतच जायला निघतात.
इतक्यात क्युटीचा उत्सुकतेने भरलेला आवाज त्यांना थांबवतो. त्या मागे वळून बघतात. आता क्युटीचे डोळे चमकत असतात. तिचा मगासचा ताठा, लाडे लाडे बोलणं आता नाहीसं झालेलं असतं. तिच्या आवाजात उत्साह असतो. ती त्यांना विचारते, तुम्ही त्या बिगलला शोधायला जात आहात का? टिचकी धावता धावता मागे वळत म्हणते, निओ नाव आहे त्याचं. क्युटी जोरात विचारते, मी पण येऊ तुमच्याबरोबर त्याला शोधायला? मला फक्त असं इथल्या एरियात फिरून खूप कंटाळा आला आहे. घरचे कुठे लांब नेत नाहीत मला आणि मला वाटतं आहे की निओला किडनॅप केलं असावं. मग मी पण येते ना, किती ॲडव्हेंचर आहे त्याला शोधण्यात. स्वीटी हळूच टिचकीला म्हणते, ही आली म्हणजे झालंच, शोधलंच आपण निओला. या महाराणीचे लाड कोण पुरवणार? तिच्या बोलण्याकडे दुर्लक्ष करत टिचकी क्युटीला म्हणते, आत्ता आम्ही जरा घाई आहोत, पण नेक्स्ट टाइम आम्ही तुला नक्की घेऊन जाऊ. क्युटी म्हणते, निओ मिळाला की कळवा. टिचकी म्हणते, तुझे खूप खूप आभार, तुला मी कधी नाही विसरणार. स्वीटी म्हणते, म्हणजे नेक्स्ट टाइम पण निओ परत हरवणार? टिचकी पळता पळता स्वीटीकडे चिडून बघते. त्यावर स्वीटी म्हणते, आता मी काय केलं? टिचकी म्हणते, गुपचूप ये आता आमच्याबरोबर, नाही तर तुला क्युटीकडे सोडून जाऊ. त्यावर स्वीटी त्यांच्याबरोबर काही न बोलता पळत राहते. आता त्या थोड्या लांब पुढच्या चौकात आलेल्या असतात. आता परत पुढे जाण्याची त्यांची दिशा खुंटलेली असते. त्या तिघी चौकातून इकडे तिकडे पाहत चाललेल्या असतात. तेवढ्यात त्यांच्यासमोर रस्त्यावरच्या कुत्र्यांची एक टोळी येते. त्यांना बघून स्वीटी लगेच सावध होते. टिचकी पण जरा घाबरते. टिमकी आजूबाजूला कुठली काठी, दगड मिळतो आहे का ते बघते. तिला एक दगड हाताशी मिळतो, तो ती उचलून घेते. ते पाहून टोळीतले कुत्रे गुरगुरायला लागतात. स्वीटी टिमकी आणि टिचकीला मागे सारत पुढे येत म्हणते, मला माहिती आहे यांच्याशी कसं डील करायचं ते. टिचकी काळजीच्या सुरात म्हणते, अगं ते पाच आहेत आणि आपण तिघीच आहोत. ते कुत्रे आता दात विचकत त्यांच्या जवळ यायला लागतात. टिचकीला हे सगळं नवीन असतं. बरं झालं त्या नाजूक क्युटीला बरोबर घेतलं नाही, पण डॉन बरोबर असताना तर फार बरं झालं असतं, असं काहीसं टिचकीच्या मनात येत असतं. ते पाचही कुत्रे त्या तिघींवर चाल करून यायच्या तयारीत असतात. टिचकीला काही व्हायला नको म्हणून टिमकी तिला हातात उचलून घेते. तिची काळजी जाणवून टिचकीची शेपूट हलायला लागते. टिमकी दगड मात्र हातातून सोडत नाही. ती टोळी तिघींवर जोरजोरात भुंकायला लागते. रागात ते सगळे आपले दात दाखवायला लागतात. आता ह्यांच्या टोळीची लीडर जणू स्वीटी झालेली असते. ती चिडून शेपूट ताठ ठेवून दात दाखवत त्या टोळीकडे जीव खाऊन भुंकत असते. आमच्या जवळ येऊ नका असा इशारा ती कुत्र्यांच्या टोळीला देत असते. तिने जो अवतार धारण केलेला असतो तो पाहून ते पाच कुत्रे देखील जरा सावधगिरी बाळगत असतात. नाहीतर टिमकी आणि टिचकी त्यांच्या खिजगणीत नसतात. त्यांना खरा खतरा फक्त स्वीटीपासून जाणवत असतो. कधी ती टोळी पुढे चार्ज करून येत असते तर कधी स्वीटी त्यांच्या अंगावर जायला पुढे होत असते. ते पाहून तिच्याबरोबर टिमकी आणि टिचकी पण लढायला तयार होत असतात. टिचकी स्वीटीला सबुरीचा सल्ला देत असते, पण आता ती टोळी खूपच आक्रमक झालेली असते. आपल्याला खरं तर फक्त स्वीटीशी लढायचं आहे ह्याची कल्पना त्यांना येऊन चुकलेली असते. जवळपास आता सामना एक विरुद्ध पाच असा असतो. टोळीला कळून चुकलेलं असतं त्यांची ताकद खूप जास्त आहे. आता ते खरा हल्ला करायचं ठरवतात आणि वेगात धावत पुढे येतात. त्यांना आपल्या अंगावर येताना बघून टिचकी स्वीटीला म्हणते, डॉननी ह्यांना पण जर मेसेज दिला असता तर बरं झालं असतं. चाल करत त्यांच्या अत्यंत जवळ आलेली ती टोळी डॉन हे नाव ऐकल्यावर ब्रेक लावल्यासारखे जागच्या जागी थांबतात. ते एकमेकांकडे दचकून बघायला लागतात. ते असे अचानक का थांबले? टिमकी, टिचकी आणि स्वीटीला पण कळेना. त्यांना वाटतं ते आता वेगळे डावपेच आखत आहेत. पण इतक्यात त्यांचा लीडर पुढे होत विचारतो, काय गं छोटी पिल्ली, तू कोणाचं नाव घेतलंस? डॉनचं? डॉन म्हणजे तो बंगल्यातलाच ना? ते ऐकून त्या तिघी एकमेकींकडे बघायला लागतात. आता टिचकी टिमकीच्या हातातून खाली उडी मारत म्हणते, हो दादा, तोच डॉन. तो लीडर तिच्या भोवती फेरी मारत म्हणतो, आपण नुसता दादा नाहीये, आपल्याला भोले दादा म्हणतात. त्याला टिचकीभोवती फिरताना पाहून स्वीटी अलर्ट होते. ती कान ताट करून गुरगुरायला लागते. ते पाहून भोले दादा म्हणतो, अंगावर येणारी ही बला कोण आहे? आपल्याला असं बोललेलं ऐकून स्वीटी त्याला चावायला जाणार इतक्यात टिचकी नेहमीसारखी तिला शांत करत म्हणते, भोले दादा, लीडर डॉननी आमच्यासाठी मेसेज दिला आहे का तुम्हाला? भोले दादा आता दात दाखवत म्हणतो, तो डॉन असेल त्याच्या एरियाचा, पण इथला दादा मी आहे. टिचकी त्याला म्हणते, वा दादा वा, तुम्ही भोले आणि दादा पण. तो पंच मात्र भोले दादाच्या डोक्यावरून जातो. मध्येच टिमकी तिला आठवण करून देत म्हणते, काय बोलता आहात तुम्ही, मला काही कळत नाहीये, पण इथेच आपला खूप वेळ वाया जातोय असं वाटतंय. ते ऐकून टिचकी गंभीर होत भोले दादाला म्हणते, आमचा बिगल जातीचा निओ नावाचा फ्रेंड हरवला आहे. आम्हाला वाटतंय की त्याला कोणीतरी किडनॅप केलं आहे. आम्ही त्याला शोधतो आहोत. तुम्हाला त्याच्याबद्दल काही माहिती आहे का? तुम्ही त्याला पाहिलं आहे का? ते ऐकल्यावर भोले दादा म्हणतो, तुम्ही येणार असल्याचा डॉनचा मेसेज आम्हाला मिळाला होता. स्वीटी मध्येच त्याला थांबवत विचारते, मग तुम्ही आमच्यावर अटॅक करायला का आलात? तो म्हणतो, त्या तुम्हीच आहात हे आम्हाला कसं कळणार? टिचकी म्हणते, पॉइंट आहे, काय ते आटपा लवकर. टिमकी त्यांना परत लवकर निघायची आठवण करून देत म्हणते. टिचकी भोले दादाला विनवत म्हणते, दादा प्लीज तुम्हाला काही माहिती असेल तर सांगा ना, तो मित्र आहे आमचा आणि म्हणतात ना, a friend in need is a friend indeed. आम्ही काय वाटेल ते करू पण त्याला सोडवून आणू. ते ऐकून भोले दादाचे डोळे पाणवतात. तो म्हणतो, तुमची टीम जरा आहे विचित्र.
टिचकी म्हणते, हो हे खरं आहे, मी आहे टिचकी, ही स्वीटी आणि ही माझी टिमकी ताई. भोलेदादा पुढे म्हणतो, पण तुमची मित्राला वाचवण्याची इतकी धडपड पाहून मन आज चक्क भरून आलं. हल्ली कोणी कोणासाठी काही मदत करायला तयार होत नाही आणि तुम्ही मात्र तुमच्या दोस्तासाठी आपले प्राणही संकटात घालायला तयार आहात. मी काही पाहिलं नव्हतं, पण आमच्या ह्या चमेलीने मात्र त्याला बघितलं होतं असं वाटतंय. इथून थोड्या अंतरावर एक छोटी टेकडी आहे, त्यावर काही घरं आहेत आणि एक कुत्र्यांना सांभाळण्याचं मोठं घर पण आहे. त्या टेकडीच्या इथे मी दोन फालतू दिसणाऱ्या माणसांना एका कुत्र्याला घेऊन जाताना पाहिलं. त्यांना पाहून मला जरा विचित्रच वाटलं, कारण ह्या जातीच्या कुत्र्यांना अशी फाटकी माणसं सांभाळू शकत नाहीत, म्हणून ते माझ्या लक्षात राहिलं. त्या टेकडीवर नक्की कुठे त्याला नेलं आहे हे काही मला माहीत नाही, पण तुम्ही त्याला तिथेच शोधा. ते ऐकून स्वीटी आणि टिचकीला खूप आनंद होतो. टिचकी म्हणते, आता निदान त्याला तिथे शोधणं सोपं जाईल. ती धावत भोलादादाकडे जात त्याला घट्ट मिठी मारत म्हणते, thank you. दादा पण एकदम तिला मिठी मारत म्हणतो, आम्ही काय रस्त्यावरचे भटके, आम्हाला कोणी असं मान देत thank you म्हणत नाही. स्वीटी म्हणते, आम्ही रस्त्यावरचे भटके असं म्हणून तुम्ही स्वतःला कमी का समजता? मी पण बराच काळ रस्त्यावरच राहिली आहे आणि ही टिचकी पण काही दिवस रस्त्यावरच राहिली आहे, पण आम्हाला खूप छान आणि प्रेमळ लोकांकडून रेस्क्यू केलं गेलं. भोलेदादा म्हणतो, ज्याचं त्याचं नशीब. तो टिचकीला म्हणतो, तू खूप गोड आणि लाघवी आहेस, आवडलीस तू मला खूप. आम्ही पण तुमच्या मिशनवर सोबत आलो असतो, पण तिथे अशा भटक्या कुत्र्यांना बघितलं तर तिथली लोकं लगेच मारायला धावतात, म्हणून आमच्यापैकी तिथे कोणीच जात नाही. चला तुम्ही निघा आता, तुमच्या मित्राला शोधा आणि तो मिळाल्यावर आम्हाला पण न विसरता सांगा. टिचकी धावता धावता मागे वळत सांगते, धन्यवाद भोले दादा, मी तुम्हाला कधीच नाही विसरणार. घाईघाईत पण आता उत्साहात त्या तिघी टेकडीजवळ जाऊन पोहोचून जरा दम खातात. टिमकी म्हणते, ते बघा तिथे एक मोठा बोर्ड लिहिला आहे, care and cheer dog centre, म्हणजे इथे डॉग्सचं पाळणाघर आहे. पण मग इथली लोकं कुत्र्यांना का पळवतील? ती मनाशी विचार करायला लागते आणि तिला लगेचच त्याचं उत्तर मिळतं. आता जवळपास संध्याकाळ होत आलेली असते. टिमकीला निओ तिथे असल्याची खात्री करून घ्यायची असते. अजून अंधार होईपर्यंत त्यांना थांबणं भाग असतं. तोपर्यंत त्या टेकडी चढून वर जातात. तिथे घरं जरी असली तरी फारशी रहदारी नसते. त्या तिघी एका मोठ्या झाडामागे लपून निरीक्षण करत असतात. तिथे बरेच डॉग्स असावेत असं वाटत होतं. अधूनमधून त्यांच्या भुंकण्याचा आवाज येत होता. ते आवाज कंटाळल्याचे वाटत होते. बहुधा त्यांना तिथे बांधून ठेवलं असावं किंवा स्वतंत्र पिंजऱ्यात ठेवलं असावं.
टिमकी मनाशी विचार करत होती. तिला इथे दोन शक्यता वाटत होत्या. एक म्हणजे ज्यांना गावाला किंवा काही कामाला जाताना त्यांच्या पाळलेल्या डॉग्सना बरोबर नेता येत नसेल ते अशा पाळणाघरात आपल्या डॉग्सना सोडून जातात. इथे त्यांच्या खाण्यापिण्यापासून फिरवण्यापर्यंत सगळी काळजी घेतली जाते. अगदी एक दिवसापासून जितके दिवस त्यांना घरी नेता येत नसेल तोपर्यंत त्यांच्या राहण्याची व्यवस्था अशा प्रकारच्या पाळणाघरात केली जाते. हे अगदी लहान मुलांच्या पाळणाघरासारखंच असतं. इथे डॉग्सना ठेवताना फॉर्म भरून घेतला जात असणार. त्यावेळी त्या ओनर आणि त्या डॉगची सगळी माहिती भरून द्यावी लागत असणार. तेव्हाच या लोकांना कुठली ब्रीड ओरिजिनल आहे आणि त्या डॉगचा स्वभाव कसा आहे हे कळत असणार. मग इथून डॉग घरी गेले की काही महिन्यांनी ते चूज केलेल्या डॉग्सना गुपचूप पळवत असतील. आणि दुसरी शक्यता म्हणजे रँडम रस्त्यावर फिरायचं आणि लक चांगलं असेल तर कुठला ओरिजिनल ब्रीडचा डॉग दिसला की गुपचूप त्याला घेऊन जात असतील. हे असं शेल्टर त्यांना लपवण्यासाठी अगदी सोयीचं आणि उपयुक्त होतं. या सेंटरच्या नावाखाली त्यांच्या या काळ्या धंद्याची बाजू सहज लपून जात असेल. इथे कोणाला कळणार होतं कुठला डॉग पळवलेला आहे का कुठला सांभाळायला ठेवला आहे. तिला वाटतं निओला पण इथेच कुठेतरी ठेवलेलं असलं पाहिजे. अंधार वाढताच ती हे सगळे विचार मनातून बाहेर काढते आणि निओला आता कसं शोधायचं ह्यावर स्वतःचं लक्ष कॉन्सन्ट्रेट करते. तोपर्यंत तिघींची चांगली विश्रांती पण झालेली असते. इथे घरी मात्र सगळे हवालदिल झालेले असतात. सकाळपासून टिमकी, टिचकी आणि स्वीटी निओला शोधायला म्हणून निघालेल्या असतात, त्या गायब असतात. घरी मंदिरा, आनंद, आजी आणि देबू देखील काळजीत असतात. आनंद सतत कुणाल आणि अंबरच्या कॉन्टॅक्टमध्ये असतो. तिकडे कुणालचा निओ हरवलेला असतो. आता त्याच्या शोधात गेलेले स्वीटी, टिमकी आणि टिचकीचा पण पत्ता नसतो. त्यामुळे अंबर पण स्वीटीच्या चिंतेत असतो. आणि इकडे टिमकी आणि टिचकी घरी सुखरूप येण्याची सगळे वाट बघत असतात. आनंद म्हणतो, मीच त्यांच्याबरोबर जायला हवं होतं. मला कल्पना नाही आली की हे तिघे असं शोधायला जातील. आजी सुचवते, नाहीतर आता चक्क पोलीस स्टेशन गाठा. मंदिरा म्हणते, मला वाटतंय टिमकी असं आपल्याला काळजीत टाकून काही करणार नाही. ती आपल्याशी कॉन्टॅक्ट नक्की करेल. आपण अजून थोडा वेळ वाट बघू. ती कधीच स्वीटी आणि टिचकीला संकटात टाकणार नाही. रडवेला देबू आजीच्या मांडीत बसलेला असतो. टिमकी, टिचकी आणि स्वीटी हळूच आवाज न करता त्या सेंटरच्या गेटजवळ जातात. इकडे तिकडे चोहीकडे बघत सावधगिरीने त्या ग्रिलच्या गेटमधून आत डोकावून पाहत असतात. इतक्यात त्या गेटजवळच्या झाडीत त्यांना कसली तरी चाहूल लागते. त्या प्राण्याला पाहून अचानक स्वीटी बेभान होते आणि जोरजोरात भुंकत त्याच्या मागे पळायला लागते.
बालमित्रांनो, आता पुढे काय झालं असेल? तो कुठला प्राणी असेल ज्याला पाहून स्वीटी सगळं विसरून भुंकत त्याच्या मागे पळाली असेल? तिच्या आवाजामुळे या तिघी पकडल्या जातील? निओ खरंच तिथे असेल? मला माहिती आहे तुम्हाला पण हेच प्रश्न पडले आहेत ना? मग ह्या सगळ्या प्रश्नांची उत्तरं तुम्हाला मिळणार आहेत पुढच्या भागात. तेव्हा पाहायला विसरू नका टिमकी आणि टिचकीचा नेक्स्ट एपिसोड. आणि हा एपिसोड कसा वाटला हे मला म्हणजे तुमच्या नेत्राताईला सांगायला विसरू नका. तेव्हा भेटू नेक्स्ट एपिसोडमध्ये. तोपर्यंत अच्छा, टाटा, बाय बाय. आणि हो, आपल्या चॅनलला लाईक, कमेंट आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.